काळ काम वेग या धड्यामधील प्रकार तिसरा आज आपण बघणार आहोत. क्वेश्चन आपल्या समोर आहे, बोर्डवर आहे. काय म्हणतो प्रश्न? ए व बी मिळून एक काम 18 दिवसात करतात, म्हणजे दोघं मिळून एक काम 18 दिवसात करायला. त्यातला ए ते काम 45 दिवसात पूर्ण करतो, म्हणजे एकटा ए तो काम 45 दिवसात पूर्ण करू शकतो. तर त्या बीला, एकट्या बीला ते काम करायला किती दिवस लागतील ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचं. आता लिहिताना कसं लिहायचं? दोघं मिळून आहेत म्हणून ए अधिक बी मिळून ते काम 18 दिवसात करतात आणि एकटा ए तो काम 45 दिवसात, म्हणजे एच्या समोर लिहायचे 45. आता इथून पुढं 18 आणि 45चा लसावी आपल्याला काढावा लागेल. लसावी कसा काढायचा हे मागल्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगले. कसा मोठी संख्या आहे 45, 45चा पाडा, आता 45चा पाडा येत नाही पण काही 2-3 पदापर्यंत घेऊन जातो. 45, 45 दुप्पट 90, अशी संख्या बघायची की त्याला छोट्या संख्येने सुद्धा भाग जाईल, जे की 18 5 90 होतात. म्हणून 18 आणि 45चा मी लसावी घेतो 90 आणि 90च आहे आपलं एकूण काम. किती एकूण काम. आता इकडे आपल्याला काढायची एक क्षमता, दोघांची क्षमता मिळून किती आहे? 90 काम करायला दोघाला 18 दिवस लागत असतील तर एका दिवसात किती काम आले? 90 भागिले 18, जे की 18 5 90, म्हणजे दोघांची क्षमता किती आहे 5. दोघं मिळून एका दिवसात 5 कामं करणार आहे. तसंच 90 काम करायला एला जर 45 दिवस लागत असतील तर 90च्या कॅपॅसिटीनं ए काम एका दिवसात किती काम करेल बरं? म्हणून 90 भागिले 45 जे की 2 येईल, बरोबर. दोघांची क्षमता आहे 5, एकट्या एची क्षमता आहे 2, तर 5 आणि 2 दोघांची क्षमता आहे 5, एकट्या एची क्षमता किती 2. जर एच्या ठिकाणी जर मी 2 ठेवले तर बी ची क्षमता मला किती भेटणार आहे 3. तर मला सांगा काम करायचे आहेत आपल्याला 90 आणि त्या बी ची क्षमता किती आहे 3, तर 90 काम 3च्या क्षमतेनं करण्यासाठी मला 30 दिवस लागतील. 3 1 3, 3 त्रिक 9, 0 ला 0, 30 दिवस लागतील, जे की ऑप्शन नंबर आहे बी हे आपलं बरोबर उत्तर आहे, बरोबर. याची जेव्हा प्रॅक्टिस करसाल तेव्हा मात्र आपल्याला 5 ते 7 सेकंदामध्ये उत्तर येऊन जाते. सेम क्वेश्चन आपला दुसरा क्वेश्चन आहे इकडं, वडील व मुलगा मिळून एक काम 20 दिवसात करतात, वडील एकट्याने ते काम 30 दिवसात करतात, तर मुलगा एकट्याने ते काम किती दिवसात करेल हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता लिहिताना सेम तसंच लिहायचं. समजा वडिलाला मी लिहिलं ए, मुलाला मी लिहिलं बी, दोघं मिळून ते काम किती दिवसात करायले ते 20 दिवसात, आणि एकटा वडील म्हणजे ए ते काम किती दिवसात करणार आहे 30 दिवसात. दोघाचा घेणार लसावी, 20 आणि 30चा लसावी कसा करणार बरं? मोठी संख्या आहे 30, 30चा पाडा बोलणार, 30 1 30, 30 2 60, कुठपर्यंत? जोपर्यंत छोट्या संख्येनं भाग जात नाही तोपर्यंत, जे की 30 1 30, 30 2 60, 60ला 20 ने भाग जातो म्हणून 60 झाला लसावी आणि 60 झाला आपलं एकूण काम. म्हणजे दोघाला मिळून किती काम करायचे आहेत? 60 कामं करायची आहेत. दोघं मिळून एक काम 20 दिवसात करत असतील तर 60 काम करायला मला 20 त्रिक 60, 3 दिवस लागणार आहेत, म्हणजे एका दिवसात 3 कामं करणार आहेत. ही झाली त्यांची क्षमता. ही काय झाली त्यांची क्षमता. दोघांची क्षमता किती आहे 3 आणि एकट्या एची क्षमता 60 काम करायला 30 दिवस लागत असतील तर एका दिवसात 30 दोन्ही 60 म्हणजे एका दिवसात 2 कामं करणार.
दोघांची क्षमता आहे 3 आणि एकट्या ए ची क्षमता आहे 2, तर या बी ची क्षमता काय राहणार आहे सर? 1. या बी ची क्षमता झाली 1. आता मला सांगा 60 काम करायचे आणि क्षमता मात्र 1 आहे, तर मला किती दिवस लागतील? 60 दिवस लागतील, जे की आपल्या समोर ऑप्शन आहे C is a correct answer. एकदम छोटा पर्याय, छोटा प्रकार आहे. असे क्वेश्चन बेसिक लेवलला खूप महत्त्वाचे आहेत. जे मुलं आता फर्स्ट टाइम पोलीस भरती, फर्स्ट टाइम तलाठी भरती देणार आहेत त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या स्क्रीनवर असेच 1 ते 2 क्वेश्चन तुम्हाला दिसत असतील, याची प्रॅक्टिस करा आणि गणित आपल्याला सोपं बनवायचे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.